राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या माध्यमातून पक्ष कार्यालयात 12 जानेवारी रोजी रविवारी ठीक 1 वाजता उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम राष्ट्रवादी शरद पवार पक्ष कार्यालयात यावेळी पार पडला. सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रमोद पाटील यांच्या शुभ हस्ते राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांचे माल्यार्पण करत अभिवादन करण्यात आले. मासाहेब राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या राजकीय, सामाजिक व शैक्षणिक, सांस्कृतिक व देशहिताच्या कार्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यालयीन जिल्हा सरचिटणीस YS Mahajan sir यांनी प्रास्ताविक स्वरूपात सखोल मार्गदर्शन केले.
या ठिकाणी होऊन गेलेले आहे. म्हणून त्यांच्या या जयंतीनिमित्त गोरगरिबांना त्यांनी जे समाज कार्य केलेलं आहे, राजकीय क्षेत्रात कार्य केलेलं आहे, सांस्कृतिक क्षेत्रात कार्य केलेलं आहे, दीनदलितांची सेवा केलेली आहे, राज्यामध्ये सुबत्ता कशी नांदावी म्हणून त्यांनी अनेक समाज उपयोगी असे कामं केलेले आहेत. आणि या कामांपासून आपल्याला काय शिकता येईल म्हणून आपण म्हणतो, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, त्यांच्या समान आपण व्हावे, हाच सापडे बोध खरा. त्यांच्या समान व्हा, हाच बोध सापडतो, बाकी काही नाही. मा जिजाऊ, साने गुरुजींची आई, मा जिजाऊंची आई यांनी आपल्या बाळांना कसं वाढवून देशसेवेचं शिक्षण कशा प्रकारे दिलेलं आहे. लहानाचा मोठा अंगावर खेळणारे हे लहान लहान बालक लहानपणी जन्मापासून या मातेने कसे घडवलेले आहेत. कुंभार तर उदाहरण देतो, कुंभार अनेक कलाकृती अलंकारिक वस्तू तयार करतो एका चाकावरती आणि त्या वस्तूंना जगामध्ये खूप मौल्यवान अशी किंमत मिळते. तसे या मातांनी शिवाजी महाराजांना जन्मापासून काय शिकवण केली, त्यांच्या कानावर काय पडावे, तर रामायण महाभारताच्या गोष्टी सांगत असे. मा जिजाऊ माता रामायण महाभारताच्या गोष्टी लहानपणापासून सांगत असे आणि त्यांचे संस्कार मोठमोठे जे थोर पुरुष होऊन गेले.
त्यांच्या कथा सांगत असेल, श्रीरामाच्या श्रीकृष्णाच्या कथा सांगत असेल, महागीता सांगत असेल की त्याच्यामध्ये काय तंत्रज्ञान आहे, काय आपल्या जीवनासाठी उपयुक्त आहे, असे मोठमोठ्या गोष्टी मा जिजाऊ सांगत होते.
तसेच याप्रसंगी शालिनी सोनवणे, मीनाक्षी चव्हाण यांनी महापुरुषांबद्दल गौरवशाली आपले विचार मांडले. या दोघंही महापुरुषांच्या जयंतीनिमित्त गुंजन फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय वायस महाजन सर यांच्या वतीने विविध समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या होतकरू आणि गरीब महिला यांना गुलाब पुष्प देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या प्रसंगी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा साड्या वाटप करत गौरव करण्यात आला. यामध्ये इशरात जहा शेख इम्रान, एमन फारीद खाटीक, आफरीन इम्रान खाटीक, यशोदा वाणी, ज्योती वाघ, सुमन बोराडे, अनिता निकम, सुमन कनेरकर, रेखा जगताप आदी महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमोद पाटील यांनी कार्यक्रमाचा आढावा घेतला असून थोर पुरुषांच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रातील केलेल्या उत्कृष्ट कार्याचा उल्लेख केला. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले असून
एका ट्रस्टकडून ते मदत आणतात आणि म्हणून मी आवर्जून सकाळी याच्याच वेळेला फोन केला की त्या दिदींना बोलून घ्या, त्यांचाही सत्कार राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी आपण करत आहोत. ज्या गरीब भगिनी घराला सांभाळतायत, कुटुंबाला फार मोठ्या याच्यातून मदत करतायत, एक आदर्श निर्माण करतायत समाजात, त्या महिला आणि या आमच्या दुसऱ्या महिला ज्या आहेत ज्या ट्रस्टकडून अन्नधान्य आणून गोरगरिबांना वाटतात, स्वतःच्याही खर्चाने देतात, अशा आमच्या या मुस्लिम दिदी, त्याचप्रमाणे हिंदू समाजातील, दलित समाजातील अशा सर्व माता भगिनी या ठिकाणी ज्यांना आम्ही आज या ठिकाणी सन्मान केलेला आहे त्या सर्वजण आल्यात, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. सर्व प्रमुख पाहुणे आपण देखील आलात, आपले आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा राजमाता जिजाऊंना आणि स्वामी विवेकानंदांना मी भावपूर्ण या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना तिळगुळ देऊन गोडगोड बोला असा संदेश देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन व सूत्रसंचालन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस श्री वायस महाजन सर यांनी आपल्या शेरोशायरीच्या माध्यमातून कार्यक्रमात रंगत आणली असून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमास राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, महानगराध्यक्ष एजाज मलिक, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष विकास पवार, महिला महानगराध्यक्षा मंगला पाटील, महिला कार्याध्यक्षा शालिनी सोनवणे, OBC अध्यक्ष अशोक पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी महानगराध्यक्ष अशोक लाडवंजारी, जयप्रकाश महाडिक, संजय पाटील, अशोक सोनवणे, राजू बाविस्कर, हर्षल पाटील, मीनाक्षी चव्हाण, वर्षा राजपूत, कलाबाई शिरसाट, भाऊराव इंगळे, मतीन सय्यद, फराह खान, सतीश चव्हाण आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.